तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण फ्रिलची साडी कशी स्टिच करायची तेच पाहतोय. तर त्यासाठी इथं मी दहा मीटर कपडा घेतलेला आहे आणि साडी आपण साडेपाच मीटर किंवा सहा मीटर कट करून घेऊ शकतो आणि बाकीच्या कपड्यामध्ये आपण फ्रिल बनवून घेणार आहोत. तर तर इथं मी दहा मीटर कपडा घेतलेला आहे, त्याच्यामधला फक्त तीन मीटर कपडा आपल्याला फ्रिलसाठी पाहिजे. तुम्ही म्हणाल की नक्की किती कापड आपण फ्रिल बनवण्यासाठी, फ्रिलची साडी बनवतो त्यावेळेस वापरायचा. प्रत्येकाच्या आवडीनुसार आहे, प्रत्येक जणांना कशा पद्धतीच्या फ्रिल्स पाहिजेत त्याच्यानुसारच कपड्याची लेंथ कमी जास्त होऊ शकते. म्हणजे की तीन मीटर इनफ होईल. नॉर्मली फ्रिलसाठी तीन मीटर कपडा इनफ आहे, पण ज्या महिलांना जास्त दाट दाट फ्रिल आवडतात, म्हणजे जवळजवळ प्लेट्स असणाऱ्या फ्रिल्स आवडतात, त्यांच्यासाठी जरा जास्त कपडा लागेल. तर आज मी ज्या पद्धतीच्या फ्रिल्स बनवत आहेत त्यासाठी तीन मीटर कपडा इनफ होतो आहे. तर हे बघा, इथं पहिल्यांदा मी जो फ्रिलसाठीचा आपला कपडा आहे तो कट करून घेते. तर पहिल्यांदा सात मीटर कपडा मी मोजून साईडला केलेला आहे, म्हणजे ब्लाऊज पीस आणि साडी आपण त्याच्यातून कट करून घेणार आहोत. सहा मीटर साडी कट करणार आहोत आणि एक मीटर ब्लाऊजचा कपडा आपण घेणार आहोत. उरलेले तीन मीटर कपड्यापासून आपण फ्रिल बनवणार आहोत. तर इथं पहा, जेवढ्या उंचीच्या फ्रिल्स प्लेट्स तुम्हाला पाहिजेत, म्हणजे प्रत्येकाची आवड वेगवेगळी असते, तर त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. बट नॉर्मली किती माप घ्यायचं ते मी तुम्हाला सांगते. तर इथं आठ इंचाच्या प्रिल्स आपण बनवणार आहोत, म्हणजे आठ इंच कपडा आपण कट करून घेणार आहोत आणि त्याच्यापासूनच प्लेट्स बनवणार आहोत. तर हे बघा, असं हे तीन मीटर जो कपडा मी ठेवलेला आहे त्याच्यामध्ये आपण आठ आठ इंचाच्या अशा ह्या पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आज जी साडी मी बनवते ती रेडी टू वेअर साडी बनवणार आहे, म्हणजेच पूर्ण प्रिल्स रेडी करून झाल्यानंतर आपण त्या साडीला अटॅच करून घेणार आहोत आणि त्यानंतरच जी रेडी टू वेअर साडी आहे ती मापे टाकून आपण स्टिच करून घेणार आहोत. तर याच्यामध्ये पण दोन ऑप्शन आहेत की कुणाला कट न करता रेडी टू वेअर साडी बनवून घ्यायची असते, तर कुणाकुणाला कटिंग करून रेडी टू वेअर साडी बनवायची असते. म्हणजेच की कटिंग करून म्हणजे काय की प्लेट्सचा जो भाग आहे तो कट करून तिथं आपण दुसरा एक कपडा लावतो, त्याला म्हणतात की कटिंग करून आपण रेडी टू वेअर साडी बनवायची. आणि आज मी जी बनवते ती न कट करता रेडी टू वेअर साडी बनवणार आहे. तर ज्या ताईंसाठी मी साडी स्टिच करते त्यांना न कट करताच रेडी टू वेअर साडी हवी आहे, त्यासाठी आपण बघा कशी मापे घेतो आहे, कसं काय करतो आहे ते. ह्याच्या अगोदर मी भरपूर वेगवेगळ्या पद्धतीच्या साड्या कशा स्टिच करायच्या त्याचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. जर तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्की पहा. सर्व व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह आहेत. प्रत्येक व्हिडिओ तुम्ही पाहिला की त्याच पद्धतीची साडी तुम्ही स्टिच करू शकाल. इतक्या सोप्या पद्धतीने समजून सांगितलेलं आहे. जर काही साडीमध्ये तुम्हाला समजलं नसेल प्रत्येक व्हिडिओमध्ये तर तो व्हिडिओ तुम्ही दोन ते तीन वेळा डबल डबल बघा, म्हणजे काय होईल की परफेक्ट नकळतपणे आपण जो भाग बघितलेला नसतो तोही तुमच्या लक्षात येईल आणि परफेक्टपणे साडी कशी स्टिच करायची ते तुम्हाला समजून जाईल. तर इथं पहा, मी ही साडी कट करून घेते. तर पहिल्यांदा आपण साडीची जी प्लेट आहे आठ इंचाची, मी तुम्हाला दाखवलेलं आहे की आठ आठ इंचाच्या प्लेट्स मी याच्यातून काढून घेते या तीन मीटर कपड्यामधून. तर हे बघा, अशा ह्या पट्ट्या आपण काढून घ्यायच्या आहेत. सर्व पट्ट्या काढून आपण त्या खालच्या साईडने वरच्या साईडने स्टिच करून घ्यायच्या आहेत आणि नंतरच आपण त्याच्यापासून frill बनवणार आहोत. तुम्ही जर पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. ह्या चॅनलवरती तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीच्या साड्या कशा स्टिच करायच्या, एका मिनिटात वेअर करता येणारी साडी नक्की कशी शिलाई करायची त्याचे वेगवेगळे प्रकार तुम्हाला बघायला भेटतील. वेगवेगळ्या पद्धतीच्या साड्याही शिकायला भेटतील, तेही सोप्या पद्धतीने. रोजचे येणारे व्हिडिओज बघत चला, म्हणजे तुम्हाला प्रत्येक साडी कशी शिलाई करायची किंवा वेगवेगळ्या पद्धतीच्या साड्या नक्की असतात तरी कशा ते समजून जाईल.
आपण तीन मीटर कपड्याच्या पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आठ आठ इंचाच्या आणि हे सगळ्या पट्ट्या आपण जॉईंट करून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने
कॉल करा बंद कर.
विरुद्ध दिशेला ठेवून दोन्ही जॉईंट करून घ्यायच्या. आणि ही जॉईंट करताना आता आपण सॅटिनचे क्लोथ घेतले त्यामुळे त्याचे थ्रेड लगेच निघतात, म्हणून आपण असे हे व्यवस्थित जॉईंट करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि सगळ्या पट्ट्या जॉईंट करूया. याच्यावरती एक टीप मारायची आहे आणि खाली पण एक टीप मारायची. तर आपण पहिल्यांदा ही पट्टी व्यवस्थित स्टिच करून घेऊया, नंतर आपण बघूया की बॉर्डर कशी लावायची काय ते. बॉर्डर नव्हे, झालर याला
फक्त झालर्सच कटिंग करायचं आहे ना ह्याला, बाकी आहे असं आणि स्टिच.
हम्म हा हम्म
छोट्या मुलींसाठी फ्रिलच्या साड्या नक्की कशा बनवायच्या त्याचे व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर नक्की कमेंट्स करा, तेही व्हिडिओ मी लवकरच घेऊन येईल. हे बघा, दुपारचे दोन वाजलेले आहेत आणि आम्ही जेवणासाठी ब्रेक घेतलेला होता. जेवण वगैरे झालं आणि नंतर अजून स्टिचिंग सुरू झालेलं आहे. तर ह्या बघा, ह्या पट्ट्या ज्या मी तुम्हाला दाखवलेल्या होत्या त्या स्टिच करून घ्यायच्या आहेत आणि ह्या भरपूर लांब अशा पट्ट्या निघालेल्या आहेत. प्रत्येक पट्ट्या एकमेकीला जोडून मी घेतलेल्या आहेत. तर हे बघा, दोन्ही साईडने हे स्टिच करून पण घेतलेलं आहे. तर हे बघा, आता आपण ही जी पट्टी आहे ती साडीवरती कशी अटॅच करायची ते पाहतोय. तर
तर त्यांचा आतला पदर पन्नास होता, तर मी करेक्ट पन्नास मोजून घेतलेला आहे, म्हणजे चाळीस होता आतला भाग, त्याच्यामध्ये दहा ॲड करून पन्नास केलेला आहे. आणि इथून पुढे आपण ह्याचे झालर लावणार आहोत.
हे बघा, इथून पुढे लावायचं आहे, पण आज आपण वरून साडी कट करत नाही म्हणून इथूनच झालर लावण्याची सुरुवात करतोय.
तर आता तुम्हाला समजलं नसेल तर अजून एकदा सांगते की फ्रिल आपण लावताना साडीचा जो आतला भाग आहे तो सोडून पुढच्या भागामध्ये आपण फ्रिल लावून घेणार आहोत. तर साडीचा आतला भाग कसा मोजायचा ते मी तुम्हाला पहिलं बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. कंबर मोजून घ्यायची, त्याच्यामध्ये दहा प्लस करायचं आहे, म्हणजे ह्यांची कंबर चाळीस होते, त्याच्यामध्ये दहा प्लस करून पन्नासवरती मी टिक मार्क केलेला आहे आणि आतला भाग पन्नास मी सोडलेला आहे. त्याच्या पुढेच आपण असे हे झालर लावून घ्यायची आहे. तर पहिल्यांदाच तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर ही अगदी व्यवस्थितपणे फ्रिलची साडी कशी बनवायची तुम्हाला समजलं असेल फ्रेंड्स. हे बघा, अशाच पद्धतीने छोट्या मोठ्या फ्रिल्स बनवून तुम्ही साडी रेडी करू शकता तुमच्या आवडीनुसार. आज आपण फक्त एका लेयरवाली फ्रिलची साडी स्टिच करतोय, तर याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. दोन लेयर असणारी फ्रिलची साडी असते, तीन लेयर असणारी असते, चार लेयर असणारी ही असते. तुम्हाला कशी आवडते, एक लेयरवाली या दोन लेयरवाली, तीन लेयरवाली, तशी तुम्ही तुमच्या आवडीने बनवू शकता. फ्रिल बनवण्याची पद्धत हीच असेल, फक्त आपण साडी स्टिच करताना काय करायचं की ज्या पहिल्या आपण फ्रिल्स बनवलेल्या आहेत त्याच्यावर जर तुम्हाला सेकंड लेयर घ्यायचा असेल तर फ्रिलचं अंतर किती आहे त्याच्यापेक्षा एक इंच अंतर एक्स्ट्राचं सोडून वर, फॉर एक्झाम्पल आपली फ्रिल आठ इंचाची आहे तर नऊ इंचाचं वरती अंतर घ्यायचं आणि पूर्ण साडीवरती नऊ नऊ इंचाच्या टिकमार्क करून घ्यायचे आहेत, कारण पूर्ण लेवलमध्ये वरचा जो लेयर आहे फ्रिलचा तो बसायला हवा आहे, साडी व्यवस्थित दिसायला हवी आहे, म्हणून आपण पहिल्यांदा नऊ नऊ इंचाचे टिकमार्क करून घ्यायचं आहे. जर तुम्ही टिकमार्क न करता तसा सेकंड लेयर स्टिच केला तर ती साडी डेफिनेटली चुकेल आणि व्यवस्थित स्टिच करता येणार नाही, खालीवर त्याचे लेयर्स होऊ शकतात, म्हणून तुम्ही टिकमार्क करूनच दुसरा लेयर लावा. आणि नंतर तिसरा लेयर जर तुम्हाला साडीचा स्टिच करायचा असेल, म्हणजे प्रिलची तीन लेयरवाली साडी जर तुम्हाला बनवायची असेल तर काय करायचं की वरतीही नऊ इंचाचं अंतर घ्यायचं आणि टिक मार्क करायचं आणि तिथंही तुम्ही असेही लेयर्स जोडू शकता. आत्ता आपण एका लेयरसाठी तीन मीटर कपडा घेतलेला आहे. जर तुम्हाला सेकंड लेयर बनवायचा असेल तर अजून तुम्हाला एवढाच कपडा लागेल आणि थर्ड लेयर बनवायचा असेल तरीही अजून तुम्हाला एवढाच कपडा लागेल, म्हणजे तीनपट कपडा तुम्हाला घ्यावा लागेल. आणि तसंही साडीला नक्की किती कपडा हवा आहे तो ॲक्युरेट सांगता येणार नाही, कारण कारण तुम्ही किती मीटर साडीपासून ही प्रिलची साडी बनवताय त्यावरही खूप काही अवलंबून आहे. तर तर ही साडी थोडी जास्त मोठी आम्ही कट केलेली आहे, म्हणजेच की सहा मीटर कपड्यापासून फ्रिल लावायला सुरुवात केलेली आहे. नॉर्मली आपण साडी विकत घेतो तेव्हा साडेपाच मीटर साडीच असते. मग साडेपाच मीटर साडीपासून जर तुम्हाला ही साडी बनवायची असेल, म्हणजेच की साडेपाच मीटर साडी तुमच्यासाठी इनफ होत असेल, तुमच्या तुम्ही किती स्लिम आहात त्याच्यानुसार जर साडेपाच मीटर साडी तुम्हाला परफेक्ट असेल तर तुम्ही पाच मीटर कपड्यापासून फ्रिल लावायला सुरुवात करा, त्यावेळेस तुम्हाला एवढा कपडा घ्यायची गरज नाही. तर इथं तुम्ही पाहू शकताय पूर्ण साडीवरती मी फ्रिल लावून घेतलेल्या आहेत. आणि आता आपण साडी कशी स्टिच करायची ते पाहतोय. तर आतला भाग जो आहे म्हणजेच की नेसता पदर मी पन्नास मोजून घेतलेला आहे आणि इथं यांचा पदर शंभर आहे तर तोही मी मोजून घेते. तर तुम्ही इथं पाहू शकताय पदराच्या साईडला मी अशा पद्धतीने प्रिल्स लावलेले आहेत आणि वरच्या साईडला आम्ही प्रिल्स लावलेल्या नाहीत, फक्त खालच्या साईडनेच लावलेले आहेत. तर हे बघा पदर किती आहे तेवढा मोजून घ्यायचा आणि आतला नेसता पदरही मोजून घेतलेला आहे आणि मधला जो पोर्शन आहे त्याच्यापासून आपण प्लेट्स बनवणार आहोत. तर ह्या प्लेट्स कटिंग न करता फक्त स्टिच करून घेणार आहोत, म्हणजे की नंतर जरी त्यांना अशी ही रेडी टू वेअर साडी नको असेल तरीही तो स्टिच केलेला प्लेट्सचा भाग काढल्यानंतर ही साडी नॉर्मल साडीसारखी प्लेन साडी होऊ शकते. त्याच्यापासून तुम्ही ड्रेस किंवा लेहंगा काहीही बनवू शकाल. त्यासाठी म्हणून त्यांनी ह्या साडीला न कट करता स्टिच करायला सांगितलेलं होतं. तर हे बघा इथं मी पदर जेवढा पाहिजे तेवढा शंभर इंचाचा पदर घेतलेला आहे आणि मधला जो भाग आहे त्याच्यापासून आपण प्लेट्स बनवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीचा लुक आहे. फ्रिलची साडी खूप सुंदर दिसते आणि नेहमी ट्रेंडिंगमध्ये असणारी ही मॉडेल आहे. तुम्हाला जर ह्या साडीला स्टिच करण्याची पद्धत आवडली असेल, ह्या साडीचा लुक आवडला असेल तर तुमच्या आवडीने तुम्ही ह्या फ्रिल साडीच्या प्लेट्स कमी जास्त करून, दाट किंवा पातळ करून किंवा छोट्या करून ही बनवू शकता. अशा पद्धतीने तुम्ही एकदा फ्रिल साडी बनवून बघा. काही डाऊट असेल तर नक्की कमेंट्स करा. प्लेट्स बनवण्याच्या दोन तीन पद्धती आहेत, बट नॉर्मली साडी वेअर करताना कशा प्लेट्स बनवतात त्याच पद्धतीने ह्या प्लेट्स मी बनवून घेतलेल्या आहेत. तुम्ही इथं पाहू शकता या साडीच्या प्लेट्स भरपूर पडलेल्या आहेत. साडी खूप मोठी आहे त्यामुळे एवढ्या सर्व प्लेट्स तुम्हाला दिसत आहेत. तर इथं मी बॉल पिन लावून सिक्युअर करून घेते आणि आत्ता फक्त आपण वरचा जो पोर्शन आहे तो सात इंचापर्यंतचा स्क्वेअरमध्ये स्टिच करून घेणार आहोत. फ्रिलवाली साडी तयार होईल अगदी सोप्या पद्धतीने. इथं तुम्ही पाहू शकताय मी जे चॉकने टिकमार्क केलेला आहे त्या ठिकाणी फक्त आपण स्टिच करून घ्यायचं आहे, बाकी साडी रेडी होईल. जस्ट एका मिनिटात नव्हे तर एका सेकंदात घालता येणारी ही साडी आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा. हे बघा असं हे स्क्वेअरमध्ये फक्त आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. हे स्टिच केल्यानंतर साडी रेडी होईल. साडी स्टिच केल्यानंतर असा हा त्याचा लुक दिसतोय. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.